सत्ता, निवडणुका, भेटीगाठी, कोण कुठे कधी कोणाला भेटलं या विषयांचा उहापोह Maharashtra त अलीकडच्या काळात हीच प्रश्न ही क्षितिजावर आणि राजकीय पटलावर वारंवार दिसत आहेत. त्याच्या जोडीला नवनवीन शब्द, नवीन नवीन म्हणी या समोर येत आहेत. कुठे आका, खोक्या, कोयता गँग असे शब्द आहेत, तर कुठे पन्नास खोके एकदम ओके अशा काही म्हणी आहेत. तर गीतही जे आहेत ते कुठे गुवाहाटी, गोवा, सुरत अशा प्रकारे टिप्पणी देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. या सर्वांचे जे परिणाम आहेत ते Maharashtra च्या एकंदरीत संस्कृती परंपरेवर दुर्दैवाने होत आहेत. सभ्य सुसंस्कृत राजकारण असलं पाहिजे हा Marathi बाणा, आणि या Marathi बाणासोबतच एक Maharashtra धर्म देखील आहे. आणि तो Maharashtra धर्म काय, तर सर्वांनी एकत्र येऊन या Maharashtra त गुण्यागोविंदाने राहावे, जात धर्म पंथ याच्या पलीकडे जावं आणि लोकशाही मूल्यांचं जतन हा Maharashtra एकंदरीत धर्म आहे. पण या Maharashtra धर्माला तडा जात आहे, लोकशाही प्रणालीला तडा जात आहे. आणि सर्वात मोठा एक शब्द जो एक निर्माण झाला आहे, जी विकृती आहे, जी Maharashtra धर्माच्या विरोधातला जे कृत्य आहे, जो अधर्म आहे, तो म्हणजे सत्ता नावाचा एकमेव शब्द हा सर्वदूर ऐकायला मिळत आहे, त्याचंच गुंजन होत आहे. आणि हे गुंजन ना Maharashtra धर्माला पचणार आहे, ना परवडणार आहे, ना पुढील राजकारणाला हे झेपवणार आहे. त्यामुळे केवळ सत्ता, सत्ता आणि सत्ता आणि सत्ता लोलूप असणारे राजकीय कार्यकर्ते हे एकमेव चित्र हे वारंवार सर्वदूर बघायला मिळत आहे. यावर मी खंत, दुःख आणि चिंता सर्वप्रथम या ठिकाणी व्यक्त करतो. विचार हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो विचार आहे त्या विचाराला समोर ठेवून राजकारण हे केलं जातं. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात आयडिया ऑफ इंडियाला डोळ्यासमोर ठेवून आंदोलन निर्माण केलं झालं आणि नुसतं स्वातंत्र्य म्हणजे सत्तेचं हस्तांतरण नाही, तर व्यवस्था परिवर्तन हा विचार घेऊन आपलं स्वातंत्र्य संग्राम उभा राहिला आणि त्या स्वातंत्र्य संग्राम हा विचारातून उभा राहिल्यामुळे आपल्या संविधानाचं, महान संविधानाची निर्मिती झाली.
तिथे जर विचारच नसता, केवळ सत्ता असती तर इंग्रजांच्या खुर्च्यांच्या जागी आपण बसलो असतो. मात्र व्यवस्था परिवर्तन हे स्वप्न होतं, एक विचार होता आणि तो विचार होता सामाजिक न्यायाचा विचार होता, समतेचा, बंधुत्वाचा विचार होता आणि या सर्व महान अशा आध्यात्मिक परंपरेपासूनचा जो विचार आहे, जो समाजवादी विचार आहे, हा विचार पुढे ठेवून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याची फळं ही आजवर त्याच्याच अनुषंगाने आपल्याला चाखायला मिळत आहेत. मात्र आता एक माणूस दुसऱ्या पक्षात जातो, तो कशासाठी गेला रे बाबा, तो म्हणतो सत्ता आहे म्हणून गेलो. काही पक्ष जी फुटतात आहेत ते फुटत असणारे आणि जुळत असणारे जे काही पक्ष असतील तेही का सांगतात आहे तर सत्तेशिवाय लोकांचे कामं होत नाही किंवा सत्ताही आवश्यक आहे. तर विचाराचं काय? विचार हा स्वाभिमानाशी निगडीत आहे, विचार हा राष्ट्राशी निगडीत आहे, विचार हा अध्यात्माशी, धर्माशी निगडीत आहे. आणि केवळ तुम्ही सत्तेचा जेव्हा विचार करता तेव्हा या सगळ्या गोष्टी आपण डुबवत आहात, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. आणि या सर्वांमध्ये केवळ मला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की विचाराचं काय हे एक मोठं संकट आहे. केवळ सत्ता आणि सत्ता आणि सत्ता जर आपण म्हटलं तर आगामी काळात एक प्रचंड मोठ्या सामाजिक समस्यांना आपल्याला समोर जावं लागेल. हे एक अर्थस्वरूपाचं एक जी हाक आहे ही अभिनिवेशाच्या पक्षाच्या पल्ल्याड जाऊन ही काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं, एक कार्यकर्ता या नात्यानं, नवे नवे ते एक नागरिक या नात्यानंही विचारांचं काय आणि लढाई ही विचारांची झाली पाहिजे. आणि केवळ सत्तेची लढाई झाल्यामुळे पैसा फेक तमाशा देख नावाचं एक नाटक दुर्दैवाने आपल्या सगळ्यांच्या नशिबी बघण्याचा एक दुर्मिळ आणि अशा प्रकारचा एक प्रसंग आज हा येऊन ठेपलेला आहे. यातून आपल्याला बाहेर निघलं पाहिजे आणि मतं, मतांतर, मतांची भिन्नता ही मान्य आहे आणि त्यातून एक सभ्य सुसंस्कृत राजकारण यावं. मात्र सत्तेचा जो नंगा नाच आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न व्हावेत हे विनम्र स्वरूपाचं आवाहन करतो.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.